वाळवंटामध्ये काला केला आणि वाळवंटामध्ये काला दुपारच्या वेळी केला, म्हणून काल्याचं कीर्तन हे दुपारी करायचं. काल्याचं कीर्तन शेवटी का करायचं? तर काल्याचं कीर्तन झालं म्हणजे कथा संपली असा त्याचा अर्थ होतो. शेवटी ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करताना सांगतात, मंदिराच्या कामा कळसू की गंगेशी परम उल्हासू. मंदिराचं काम पूर्णत्वाला गेलं हे कशावरून आपल्या लक्षात येतं? त्या मंदिराला किती सुंदर फरशी बसवली यावरून मंदिराचं काम पूर्णत्वाला जात नाही. मंदिराला किती सुंदर रंगरंगोटी अर्थात कलर मारला तरी त्या मंदिराचं काम पूर्ण होत नाही. याच्या पलीकडे जाऊन सांगेल, मंदिरामध्ये देवाची मूर्ती आणून बसवली तरी मंदिराचं काम पूर्ण होत नाही. मंदिराचं काम तेव्हा पूर्ण होतं जेव्हा मंदिराच्या कामा कळसू, मंदिरावर ज्यावेळी कळस उभारला जातो त्यावेळी मंदिराचं काम पूर्णत्वाला जातं. तसं एखाद्या नदीला पूर्णत्व कधी प्राप्त होतं तर ती नदी ज्यावेळी समुद्राला जाऊन मिळते त्यावेळी त्या नदीला पूर्णत्व प्राप्त होतं. तसं काल्याच्या कीर्तनानं या कथेला पूर्णत्व प्राप्त होतं. गंगा नदी एकदा समुद्राला जाऊन मिळाली तर ती पूर्णत्वाला जाऊन मिळाली. पूर्वीच्या काळामध्ये शाळा असायच्या, शाळा तशा आत्ताही आहे, पण आता इंग्लिश मीडियम स्कूल जरा जास्त वाढले. पूर्वीच्या काळी जास्तीत जास्त शिक्षण कुठे व्हायची पोराव? कोणत्या शाळेत व्हायची? खेड्यापाड्यात कोणत्या शाळा असायच्या? जिल्हा परिषदच्या शाळा असायच्या. आता जिल्हा परिषदच्या शाळा आहे पण पडीत पडल्या. आता गावातली जिल्हा परिषद सोडून माणसं तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी इंग्लिश मीडियम स्कूलला आपल्या पोरांना घालतात. याचा अर्थ तिथे फार क्वालिटी असं नाही, तर या लोकांकडे पैसा जास्त झालेला आहे, पैसा जास्त झालेला आहे. जिल्हा परिषदमध्ये शिकवणारे शिक्षक मंडळी अत्यंत मिळून जुळून शिकवणारे असतात. जिल्हा परिषदमध्ये पोरांना शिस्त शिकवली जाते, जिल्हा परिषद मध्ये पोरांना विद्या शिकवली जाते, शिस्त शिकवली जाते, त्या ठिकाणी शिक्षा सुद्धा दिली जाते. हल्ली थोडी कमी झाली, शिक्षा सुद्धा दिली जाते. त्याला जिल्हा परिषदची शाळा म्हणतात. हल्ली काळ बदलला. पूर्वीचे वडील आपल्या शिक्षकांना, शाळेच्या विद्यार्थ्याच्या शिक्षकांना सांगायचे, गुरुजी याला काय मारायचं मारा, पण याला शिक्षण आलं पाहिजे, शिक्षण आलं पाहिजे, चांगले मार्क्स पडले पाहिजे. गुरुजीला वडील सांगायचे, पालक सांगायचे. आता पालकाचं उलट आहे. पालक म्हणतात, गुरुजी याला काही नाही आलं तरी चालेल, पण माझ्या पोराला हात लावायचा. हा, पोरं शिकतील का महाराज? नाही. जिल्हा परिषदची शाळा होती, जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पोरं बसलेले आहेत. 50 पोरांचा वर्ग होता, 25 मुली आहे, 25 मुलं आहे. आणि मधोमध गुरुजी फिरतात आणि गुरुजीने पोरांना विचारलं, पोरं तुम्हाला विचारू मी, विचारू काही? ते म्हणतात कशाला बसलो उगाच, काय माहिती सगळं. गुरुजीने पोरांना प्रश्न विचारला, पोरा हो, गोदावरी गंगेचा उगम कुठे झाला? काय विचारलं? गोदावरी गंगेचा उगम कुठे झाला? ज्याला कधीच शाळेत काहीच प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही तो बाळू म्हटलं, गुरुजी मी सांगू का?
त्याला तेवढ्याच प्रश्नाचं उत्तर देता येत होतं. त्याचं कारण असं आहे, तो शाळेत अभ्यास करत नव्हता, शाळेत दररोज जात नव्हता, पण तो महाराज मंडळीच्या सोबत फिरत होता. त्याला त्या प्रश्नाचं उत्तर त्यानं कीर्तनात ऐकलं होतं. त्यानं सांगितलं, गुरुजी मी सांगू का? गुरुजी म्हटले, बाळू तू उत्तर देणार? बाळू म्हणे हो. सांग बाळू. गुरुजी खुश झाले. कधी उत्तर न देणारा, कधी अभ्यास न करणारा बाळू आज उत्तर देतो. गुरुजी त्याच्याजवळ गेले खुर्ची घेऊन, त्याला खुर्चीवर उभा केला आणि सांगितलं, सांग बाळू, गोदावरी गंगेचा उगम कुठून झाला? त्या बाळून दिलेलं उत्तर आहे, गुरुजी नाशिक नावाचा जिल्हा आहे, नाशिक नावाच्या जिल्ह्यामध्ये त्र्यंबकेश्वर नावाचा तालुका आहे, त्र्यंबकेश्वर नावाचा पर्वत आहे, त्या ब्रह्मगिरी पर्वतावर गोदावरी गंगेचा उगम झाला. गुरुजी म्हटले, पोराव टाळ्या वाजवा. गुरुजी पोराला म्हटले, तुम्ही वाजवले हरकत नाही. वा बाळू, कुठं शिकलास बाळू, कुठं वाचलास बाळू? अत्यंत गुरुजी खुश झाले बाळूच्या प्रश्नावर. आता गुरुजीनं पुढे सपाटा सुरू ठेवला. गुरुजी म्हटले, बाळू, गोदावरी नदीचा उगम ब्रह्मगिरी पर्वतात झाला, ती गोदावरी पुढे कुठे गेली? त्यानं सांगितलं, गुरुजी कुशावर्त नावाच्या कुंडामध्ये गेली. पुढे कुठे गेली? नाशिकमध्ये गेली. पुढे कुठे गेली? गंगापूरच्या धरणात गेली. गुरुजीनं सपाटा चालू ठेवला. गुरुजी म्हटले, बाळू, गंगापूरच्या धरणातून गंगा पुढे कुठे गेली? त्यानं सांगितलं, पुढे पैठणच्या नाथसागरात आली. गुरुजी थांबेल असं वाटलं होतं, 11 वाजून गेले, गुरुजी थांबायला तयार नाही. बाळू, गंगा पुढे कुठे गेली? गोदावरी पुढे कुठे गेली? बाळूने सांगितलं, गुरुजी जालना जिल्हा आणि बीड जिल्हा, परभणी जिल्हा आणि नांदेड जिल्हा या जिल्ह्याला स्पर्श करून ती गोदावरी एकदाची तेलंगणा राज्यात सरस्वती मातेच्या चरणाच्या जवळ बासर या ठिकाणी गेली. महाराष्ट्राच्या बाहेर नेऊन घातली गोदावरी बाळून. तरी गुरुजी म्हणतात पुढं कुठं गेली? बाळूला वाटलं आता गुरुजीला एकदाच उत्तर देऊन मोकळं व्हावं. बाळून सांगितलं, गुरुजी आता खरं सांगू का खरं? म्हणे सांग. गोदावरी माता सरस्वती मातेच्या चरणापासून तेलंगणा बासरवरून निघाली आणि एकदाची सप्तमुखानं समुद्राला जाऊन मिळाली. आता काय उत्तर उरलंय का? उरलंय का? तरी गुरुजी पुढचे होते. गुरुजी म्हटले, बाळू, गंगा समुद्राला जाऊन मिळाली, आता पुढे कुठं गेली? बाळू म्हणे, गुरुजी आता तुमच्या डोंबल्यात गेली, आता जाणार कुठे आहे? जशी एकदा गंगा गोदावरी समुद्राला जाऊन मिळाली तर तिला परिपूर्णतेला जाऊन मिळाली. एकदा काल्याचं कीर्तन झालं तर आपली कथा परिपूर्णतेला जाऊन मिळाली. विठाला पहिला प्रश्न, दुपारी का कीर्तन करावं? तर भगवान परमात्म्याने तो काला दुपारी केला. दुसरा प्रश्न, शेवटी का करावं? तर त्याच्यानंतर कथेची सांगता होते म्हणून. आणि तिसरा महत्वाचा जातं,
चरित्र ते उच्चारावे गेले वे गोकुळी, गेले देवे गोकुळी, गेले देवे गोकुळी. चरित्र.